नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मलकापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलोय. येथे भरपूर प्रमाणामध्ये बैलाचे जोड्या आलेले आहेत, ते आपण तुम्हाला दाखवले. आपल्याला काकाचं नाव घे विचारून. काका, नाम क्या आपका?
शेख इस्माइल.
क्या लाया आपने?
ये बैल जोड़ा लाए बेचने.
कितने जाती है?
छः छः दांत.
कितने प्राइस बोली आपने?
1.10 बोल रहे हैं.
1.10?
हाँ.
आखिरी कितने तक बोलेंगे?
बस दे देंगे 11 के आगे, 1.5 के आखिर.
ठीक है. कितने जाती है?
छः छः दांत.
राष्ट्रपाल अभिमन्यू मोरे.
दादा, आपले बैलजोडी किती जाती आहे?
सहा सहा जात आहे.
सहा सहा जाती.
हा.
आणि शेती कामासाठी चालते आहे ना?
सर ना ओके.
पुरे ओके बैल आहे.
हा.
आणि किती प्राइस सांगितलं याची?
80,000 रुपये.
80,000 रुपये. काही कमी जास्त?
करू 4-5 हजार रुपये.
आणि तुम्ही कुठले?
रुईखेडा.
रोहिखेडा.
मुक्ताईनगर रुईखेडा.
आणि कोणत्या जातीचे बैल आहे आपले?
खिल्लार जातचे.
किल्ला जातीचे आहे. ठीक आहे. काका, नाव का तुमचं?
राहुल समाधान मोरे.
काय कोणचा बैल आणलेला आपण?
हाय हो.
किती जाती आहे बैला?
हा, पुरीला जाते.
पुरीच्या जाती. काय पैसे किती सांगितले याचे?
याचे फक्त 50,000 रुपये.
आखरी किती लोक सोडता नाही?
सोडू 40 लोक.
40 लोक. खेती कामासाठी चालते ना?
हा, सरस कुठे घाला.
ठीक.
नांगर वखर डवरे कुठे बी.
मी.